नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत फेब्रुवारी दोन हजार पंचवीस महिन्यातील भविष्य भाकीत, राजकीय सामाजिक घडामोडी, फसवणूक, भ्रष्टाचार, आर्थिक घोटाळे वाढतील भाग दोन. या घटना घडणार, गॅस गळतीमुळे त्रास, साथीचे विकार, श्वसनाचे विकार वाढतील, लहान मुले, विद्यार्थी यांच्यासाठी प्रतिकूल काळ, मोठे भूकंप, वादळे, अतिवृष्टी शक्य, चोरी, सायबर क्राईम वाढतील, मार्केटमध्ये गोंधळ, मोठे करेक्शन. दिनांक सव्वीस फेब्रुवारीच्या अमांत कुंडलीमध्ये कुंभलग्न उदित असून कुंभ राशीत शततारका नक्षत्रात अमावस्या येत आहे. रविचंद्र शनी लग्नस्थानी, शनी राहू बुध धनस्थानात, तृतीयात हर्षल, चतुर्थात गुरु, पंचमात मंगळ अशी ग्रहस्थिती आहे. एकूण ग्रहस्थितीचा विचार करता लग्नातील अमावस्या शनियुक्त असल्याने प्रजेच्या दृष्टीने चिंताजनक राहील. या काळात काही संसर्गजन्य विकार पसरण्याची शक्यता राहील. लोकांच्या आरोग्याचे प्रश्न उद्भवतील, श्वसनाचे विकार बळावतील, डोळ्यांची साथ पसरण्याची देखील शक्यता राहील. या काळात मोठी वादळे किंवा वायू गळतीमुळे हानी संभवते. या जोडीला विमान दुर्घटनेमधून मोठी जीवितहानी होण्याची देखील शक्यता राहील. धनस्थानातील शुक्र राहू नेपच्यून योगामुळे या काळात मोठे आर्थिक घोटाळे व भ्रष्टाचार उघडकीस येतील. शेअर मार्केटमध्ये मोठे गोंधळ होतील. निर्देशांकात मोठे चढउतार होण्याची शक्यता असून मोठे करेक्शन होईल. लहान मुले, विद्यार्थी यांच्यासाठी हा महिना प्रतिकूल राहील. लहान मुलांसाठी साथीचे विकार विशेष त्रासदायक राहतील. शाळा, कॉलेज, परीक्षा या संदर्भात गोंधळाची स्थिती राहील. विद्यार्थी वर्गाचे आंदोलने होतील. विद्यार्थी किंवा स्कूल बसचे अपघात होतील. मात्र खेळाडूंसाठी हा काळ उत्तम राहील. मोठ्या स्पर्धेमध्ये भारतीय खेळाडूंना मोठे यश मिळेल. चतुर्थ भावाजवळ हर्षल असून गुरु चतुर्थात असल्यामुळे या काळात मोठे भूकंप होण्याची शक्यता राहील. मोठे अपघात किंवा रेल्वे दुर्घटना या काळात होण्याची शक्यता राहील. चतुर्थातील गुरु विरोधी पक्षासाठी अनुकूल असून सत्ताधारी पक्षासाठी हा काळ प्रतिकूल राहील. या काळात निवडणुका झाल्यास विरोधी पक्षाला मोठे यश मिळू शकते. कदाचित या काळात महानगरपालिका निवडणुका होण्याची शक्यता असून महत्त्वाच्या शहरात सत्ताधारी पक्षाला अपयश येण्याची शक्यता राहील, तर विरोधी आघाडीकडे महत्त्वाच्या महानगरपालिका मिळण्याची शक्यता राहील.
पुढील काळात ग्रहणे होण्याची शक्यता असून भूकंप, वादळे, अवकाळी पाऊस यासारख्या नैसर्गिक आपत्तींमधून मोठी हानी होण्याची शक्यता राहील. घरांची पडझड, शेतीचे नुकसान व मोठी जीवितहानी संभवते. या काळात मोठी विमान किंवा जहाज दुर्घटना देखील संभवते. धनस्थानाजवळ शनी बुध राहू नेपच्यून योगामुळे गुंतवणूकदारांचे नुकसान या काळात संभवते. फसवणुकीचे गुन्हे, सायबर क्राईम वाढलेले दिसतील. राजकीय क्षेत्रात फसवाफसवीचे राजकारण अनुभवास येईल. मोठे पक्ष फुटतील. युती आघाडीमध्ये मोठे मतभेद होतील. पक्षांतराच्या घटना होतील. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.